नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉक असतात, रेसिपीज असतात आणि बरंच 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 काही असतं आपल्या या चॅनलवरती. ह्या चॅनलवरती आपण गप्पा गोष्टी मारत असतो, गुजगोष्टी करत असतो, म्हणजे मनातल्या मनातलं गुज जाणत असतो एकमेकींच्या आणि आपण गप्पा गोष्टी करत असतो. आता तुम्हाला सांगते, इथे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. आमचा गीझर बिघडलेला आहे, तो काय आम्ही अजूनही दुरुस्त केलेला नाही, कारण की कसं गरम पाणी काय <laughs> एवढंसंच तर लागतं आणि सिलेंडर आहेत आणि आपण तुम्हाला माहिती आहे स्वयंपाक काय घरात करत नाही, त्यामुळे आपला सिलेंडर खूप महिने जातो, मग काहीतरी त्याचा खर्च व्हायला पाहिजे ना, म्हणून आम्ही गॅसवर पाणी तापवतो. आता दूध तापवलेलं आहे, इथे नाश्त्याची तयारी केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे माझा नाश्ता वन अँड ओनली वन डोसे, वेगवेगळ्या पिठांचे मी डोसे घालत असते. झटपट झटपट डोसे घालायचे आणि खायचे. सांगा हो, कधी घालायचे डोसे ते? मला तवा ठेवायला लागतो, तवा जरा गरम व्हावा लागतो. ओ काकासाहेब, <laughs> काकासाहेबांनी आज पुन्हा काळं भांडं काढलेलं आहे. जुनं जाळणं कुठनं अहो मी त्या रांगोळीच्या तिथं ठेवलं होतं हे गाळणं, तिथून उचलून आणलेत बघा हे, आणि हे वापरलेत, कॉफी केलीत काळ्या भांड्यात काळी काळी कॉफी. बर, आता आपण करत आहोत तर करता करता तुमच्याशी गप्पासुद्धा मी मारणार आहे, काहीतरी काम करत करत. घेतलेली आहे लसणीची चटणी घेतलेली आहे, पापड घेतलेले आहेत. हल्ली आम्ही रोज पापड खातो, रोज सकाळ संध्याकाळ पापड खातो आम्ही. तुम्हाला माहिती आहे ना, मी आजारी पडल्यापासून की मला असं काहीतरी थोडंसं खावंसं वाटतं, नाहीतर असं नकोच वाटतं, जेवणच नको वाटतं. तर त्यामुळे हे बघा, ती आतमध्ये आलेली आहे सगळी गुलाबाची. <laughs> इकडे एवढी गुलाबाला फुलं आली आहेत. आज मी कमीत कमी 25-30 फुलं काढलेली आहेत. हा फुलोरा का नाही सगळा पडून गेलेला आहे, दाखवते तुम्हाला. झाड आता ओका बोका झालेला आहे, ओका बोका. आणि आता ही फुलं अशी वरनं गुलाबाची 25 एक फुलं काढली. काय तुम्हाला सांगते, फुलं फुलायला लागलेली आहेत मस्त मस्त. हे बघा, आता सदाबहार खूपच यायला लागलेले आहे. तुळशीची तर रोपं तुम्हाला सांगते इतकी इतकी, म्हणजे आता नुसतं वाटपच चाललेलं आहे. अशी ही सगळी अशी तुळशीची रोपं उगवली ती बघा. हे बघा, आमच्याकडे तुळस आहे, दुर्वा आहेत, आघाडा यावर्षी आलेला आहे, मागच्या वर्षी आघाडा नव्हता. हे आमचं म्याव झोपलेलं आहे, बरं नाही आज गेले 3 दिवस खाल्लो नाही आम्ही काही, पोटाला अन्न खाल्लेलं नाही आहे.
तर असो, गप्पा मारत मारत तर तुमच्यातल्या काही जणींनी नवीन आहेत बरं का, म्हणजे ती नावं मी कधी अजूनही बघितली नव्हती कमेंट बॉक्समध्ये. तर ह्या ज्या नवीन काही जणी आहेत त्या म्हणतात तुम्ही गप्पा फार मारता, तुम्ही फापट पसारा मारता, तुम्ही पाल्हाळ लावता आणि तुम्हाला जे काय रेसिपी दाखवायची पटकन दाखवत नाही. नाही दाखवत, तुम्ही मोठा करता व्हिडिओ. हो, हे यूट्यूब व्हिडिओ चॅनल आहे, व्हिडिओ करायचेच आहेत आणि त्यामुळे आणि तुम्हाला सगळ्यांना मजा वाटते. ज्या हे बघा आजचा फुलोरा फुलायलाच लागलं. हे झाड आता चांदण्यांचं झाड वाढत चाललेलं आहे बघा. <clears throat> किती चांदण्या आमच्याकडे वाढलेल्या आहेत बघा. आकाशीच्या चांदण्या रात्रीच्या आणि दिवसाच्या ह्या चांदण्या पृथ्वीवरच्या, होय की नाही? पृथ्वीवरच्या चांदण्या बघा, पृथ्वीवरच्या चांदण्या. <clears throat> आज चांदण्याच बघूया काय आपण? <clears throat> चला तर हां, छान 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 चांदणे बघूया. तर तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे मला कोणीतरी असं जेव्हा जेव्हा कमेंटमध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही पल्हाळ लावता, येऊ करता तेऊ करता, पटपट बोलत जा. नाही बोलणार आम्ही, पल्हाळ लावणार आम्ही, फापट पसारा बोलणार आम्ही, बायकी गप्पा मारतो. आणि सगळ्यात गंमत म्हणजे आम्हाला आमचं आयुष्य आनंदी करायचं आहे, लाईफ एन्जॉय करायचं आहे. आमचं हे चॅनल म्हणजे इन्फोटेनमेंट आहे, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट. तुम्हाला जर का लाईफ एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही आमचं चॅनल नक्की बघा. तुम्हाला गंभीरतेने, रडकेपणाने, दुःखी होऊन लाईफ जगायचं असेल तर बाय बाय, टाटा. कळलं का? तर मला माहिती आहे की 60च्या वयामध्ये तुम्हाला कोशिंबीर कशी करायची, डोसे कसे घालायचे आणि चटणी कशी करायची असलं काही तुम्हाला नको असतं. पण आपण गप्पा मारतो, एन्जॉय करतो, म्हणून तुम्ही हे चॅनल बघत असता. आणि तुम्हाला जर का खरंच काही शिकायचं असेल, तुम्हाला येत नसेल, म्हणजे कोशिंबीर विशिंबीर करता, चटण्या बिटण्या करायला येत नसतील, डोसे घालायला येत नसतील, तुमचे डोसे उठत नसतील, तर मग बघा भरपूर चॅनल्स आहेत, त्यांचे तुम्ही चॅनल बघा आणि शिका. पण ज्यांना सगळं येतं, मस्त सगळं येतं, पण आपण फक्त एन्जॉय करण्यासाठी लाईफ जगत असेल तर मग आपलं चॅनल बेस्ट बरं का. मज्जा मज्जा. आणि जोक्स अपार्ट वगैरे काही म्हणणार नाही आम्ही, आधीच तुम्हाला सांगते, खरं तेच बोलते मी.
अक्षरशः तुम्हाला सांगते, लोक काय करतात माहिती आहे काय, अगदी टीव्हीवरच्या जाहिराती लोकांना आवडत नाहीत. टीव्हीवरच्या जाहिराती लागल्या की लोकांचं डोकं पिकलं बघा. आम्हाला नाही, आम्हाला टीव्हीवरच्या जाहिराती फार आवडतात. प्रत्येक गोष्ट एन्जॉय कशी करायची हे आम्हाला माहिती आणि त्यामुळे आमचं चॅनलसुद्धा गप्पा गोष्टींचं आहे, गुजगोष्टींचं आहे आणि मुख्य म्हणजे आनंद निर्माण करायचा. तर आपण दिवसभर अशाच गप्पा मारत असतो, गडबड गडबड पाल्हाळ लावत असतो आणि कुठलाही मुद्दा गडबडीनं बोलत नाही आपण, आधीच सांगते. आणि ज्यांना खूप घाई असेल, खूप बिझी असतील, ज्यांचं आयुष्य खूप गंभीर असेल, त्यांनी कृपया त्रास करून घेऊ नका. हां, हे चॅनल असंच आहे. अतिशय मस्त डोसा स्पेशल तव्यावरती आपण आता डोसे घालणार आहोत. या तव्यावरचे आपले डोसे कधीच बिघडत नाही, तुम्हास माहीत आहे. त्यामुळे हा माझा तवा क्वीन तवा आहे, क्वीन तवा, डोसा क्वीन तवा आहे हा, बरं का. तर आता मी गॅस लावलेला आहे आणि याच्यावरती फक्त 2 थेंब म्हणा, अगदी थेंबच असतात अक्षरशः, असं हे तेल मी टाकणार आहे. आणि एवढूस तेल टाकलं की असं करा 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 फिरवायचं स्टीलच्या उलटण्याने, कळलं का? काही होत नाही, काही निघत नाही. हे सगळं जे आहे ना हे घासून निघालेलं आहे आणि जेवढा तुम्ही तवा वापराल तेवढं हे बाजूला असं जमा होणारच आणि तरच त्या तवावरचं छान निघतं. आणि कसं असतं माहिती आहे का, तुम्ही जेव्हा रोज वापरता ना तवा तेव्हाच ते छान निघतात डोसे. समजा आता मी हा असाच्या असा आता 15 दिवस आतमध्ये ठेवला आणि दुसरं काहीतरी 15 दिवस केलं आणि 15 दिवसानंतर पुन्हा जर का हा तवा काढला ना मी, तर मग ह्याला ना असा राप बसलेला असतो हवेचा आणि थोडा गंज तर नक्कीच असतो असं मला वाटतं. चिकटपणा सगळा असतो, किती घासलं तरी जात नाही. आत्ता ह्याला अजिबात चिकटपणा नसतो, तेलकटपणा असतो. तर तुम्हाला मी सांगते, मग तेव्हा 15 दिवसांनी जेव्हा तुम्ही डोसे काढता ना तेव्हा पहिला डोसा ढीस ढीस होत असतो, ढीस मस्तपैकी. मी आत्ता तुम्हाला दाखवलेला आहे एवढा मिनिट जरासं त्याला मी गरम व्हायला वेळ दिलेला आहे. अजूनही वाफ येत नाही आहे याची, तेलाची वाफ यायला पाहिजे, म्हणजेच तुमचा तवा तापला. तर त्यासाठी आपण काय करतो, असं करतो, हो की नाही? तुम्हाला माहिती आहे की सगळं आपण रोज डोसेच खातो आणि रोज तुम्ही डोसे बघता ना वेगळे वेगळे. आजचे आहेत ते मिक्स पिठाचे आहेत बरं का. घरात जी काही थोडी थोडी पिठं होती फ्रीजमध्ये. त्या सगळ्या मिक्स पिठाचा डोसा आहे हा. आणि नेहमीप्रमाणे ह्याच्यात कंपल्सरी मला ढबू मिरची पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे, कांदा पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे, कोथिंबीर पाहिजे, हिरवी मिरचीचे 2 तुकडे पाहिजेत, हळद पाहिजे, जिरे पाहिजे, ओवा पाहिजे आणि king of the dosa is रवा पाहिजे म्हणजे आम्हाला पाहिजेच. तो असला की आमचा डोसा बिघडत नाही, कितीही पाणी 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 झालं तरी. बघा आता कसा घालणार आहे. तुम्ही म्हणणार रोज रोज काय दाखवता, आम्ही रोज रोज हेच खातो म्हणून. आणि बघ, एक तुम्हाला गंमत माहिती आहे काय, तुम्ही जरी माझं चॅनल रोज बघत असला ना तरी यूट्यूब नवनवीन नवनवीन लोकांना रोज चॅनल पाठवत असतं. त्यांना हवे असतात नवनवीन सबस्क्रायबर, नवीन नवीन लोकांपर्यंत तुमचे व्हिडिओ पोचवायचं काम यूट्यूब करत असतो. आणि त्यामुळे काय आहे की बऱ्याच वेळेला म्हणजे नेहमीच नवीन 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 लोकंसुद्धा व्हिडिओ बघत असतात. ताट घेतलं तर त्यामुळे त्यांना कुठं माहिती आहे आपला डोसा कसा निघतो चटचट आणि आपण डोश्यात काय घातलं हे त्यांना कुठं माहिती आहे ना. मग म्हणून रोज रोज तेच सांगितलं तरी चालतं, कारण रोज जेव्हा आपले सबस्क्रायबर वाढताना दिसतात तेव्हा त्याचा अर्थ काय होतो की रोज नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ जातात, होय की नाही? मग नवीन लोकांना तेच तेच कसं होणार, तुम्हाला तेच तेच होतंय, नवीन लोकांना नवीन रेसिपी नवीन बघितल्यासारखं वाटत असतं. म्हणून हे रोज रोज तेच तेच आम्ही सांगतो. आणि नवनवीन आम्ही काही करून खात नाही हो, आमच्या घरात ती पद्धतच आहे. काय तुम्हाला नाही हे मस्त करतेस तू, मस्त करतेस, छान असतं, यानं पोट भरतं, फायबर पण आहे याच्यात, पौष्टिक आहे, कारण जिरे ओवा घातलेलं असतं ना मी याच्यामध्ये, तर त्यामुळे सगळ्यांना घरात आवडतं पौष्टिक मस्तपैकी. तर आम्ही रोज हेच <laughs> डोसे प्रकार वेगवेगळे करून खातो. तुम्हालाही मी दाखवत असते. हळदही घातलेली आहे बरं का आज त्याच्यामध्ये. हे डोसे तुम्ही याला माहिती आहे ना मी कशासाठी कसे खातो आम्ही हे डोसे, तर एकच पद्धत, नो चटणी नो फटणी, बाकी काही नाही. तर कशा लोण्याबरोबर. तर ह्या लोण्याचं आज मी तूप कढवणार आहे. मग उद्याला आपल्याला लोणी आणि ताक पाहिजे ना परत, कारण आपण हे भिजवतो कशात, ताकाच्या पाण्यात, ताकात नव्हे ताकाच्या पाण्यात. तर आपल्याला ताकाचं पाणी परत हवं तर ताकाचं भांडं आज मी काढलेलं आहे. हे माझं <clears throat> 2-3 दिवसाची साय आहे. जरासुद्धा मी एवढीशी सुद्धा वाया घालवत नाही साय. आमच्या घरात सगळ्यांना सवय आहे, साय लगेचच ओढून ह्याच्यात काढून ठेवायची. तर ही साय लावून ठेवली काल, म्हणजे विरजण घातलं, विरजण काल दिवसभर लागलं, रात्री दही झालं, दही झाल्यावर रात्री हे फ्रीजमध्ये ठेवलं आणि आत्ता हे बाहेर काढलं. फ्रीजमध्ये ठेवायचंच रात्री विरजण, म्हणजे लोणी लगेच निघतं. तर आता हे बाहेर काढलं आणि आता मी रवी वगैरे सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
रवी आहे, इथं भांडं आहे इथं. आणि आता जरासं आत्ताच फ्रीजमधनं काढलं आहे, आता हे दगड साय आहे, दगड विरजण आहे, तर हे नॉर्मलला जरा येऊ द्या आणि मग तेही करताना दाखवून टाकते आज कशी मी पटकन. कारण तुम्ही मला म्हणता ना की मॅडम लोणी काढताना दाखवा, ताक करताना दाखवा, दही करताना दाखवा, तूप काढताना दाखवा. आता आहे किती, 3 वेळा ताक केलं होतं, त्याचं हे लोणी निघालेलं आहे, 1 किलो आहे जवळजवळ. म्हणजे महिन्यात मला जर का 1 किलो लोणी निघत असेल आणि मग त्याचं तूप जवळजवळ 0.75 किलो निघतो, 0.75 किलो नाही अर्धा धरा, अर्धा किलो धरा ना, मग तरीसुद्धा 500-600 रुपयेचं तूप निघतं जास्तच, हो का नाही, 800 रुपयेचं जवळजवळ. आणि मग त्यामुळे आपल्याला जरी दूध महाग झालं तरी परवडतं, कारण की आपण लोणी काढतो, ताक खातो, दही खातो आणि तूप निघतं घरचं. तर त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या प्रोसिजर केल्यामुळे तब्येतीलाही छान असतं, B12 मिळतं ह्याच्यातनं, माहिती आहे ना, कॅल्शियम, B12, probiotics, म्हणजे तुमच्या बोलता बोलता लक्षातच नाही, नाही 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 काही झालं नाही, मला वाटलं गेलं का काय. बघा हां, जरासा कणभर जास्त झाला त्यामुळे हा आपोआप उचलला गेला. हा बघा कणभर जास्त झाला ना, लक्ष नव्हतं, लक्ष नव्हतं म्हणजे गप्पात, बायकी गप्पा, गुजगोष्टी, गप्पा गोष्टी. पण बघा कसा निघाला डिशक्या, पहिला डोसा सुद्धा मस्त निघालेला आहे. म्हणून मी म्हणते हा माझा तवा म्हणजे किंग तवा, किंग तवा मस्त. कसा तुम्ही टाका टाका म्हणून म्हणता, नवीन आणा म्हणता, डोसा निघणं महत्त्वाचं ना. तुमचं ऐकून मी काय सगळं नवीन आणायचं काय, हे नवीन आणा ते नवीन आणा, सगळं हातात बसलेली वस्तू असतात आणि काय नवीन आणा नवीन आणा म्हणता. किती सुंदर डोसा निघाला बघा, जाळी बघताय काय, सुंदर जाळी. आता हा लोण्याचा गोळा त्याच्यावर घालायचा आणि मस्त खायचं. बाकी आम्ही चटणी नाही, काही नाही, काही नाही. आणि विकतच्या चटण्या आणून ठेवलेल्या असतात ते काका घेतात, मी फक्त लोण्याबरोबर किंवा तुपाबरोबर खाते. तर असा आहे आपला सकाळचा नाश्ता. या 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 नाश्ता करा या, मी पण करते. हे बघा सकाळचा नाश्ता, पोटभर नाश्ता.
असा नाश्ता जर का रोज होत असेल घरात तर कशाला कोण हॉटेलमध्ये जाईल आणि बाहेरचं खाईल, असं आहे ते. ह्याला कधी आम्ही उत्तप्पा म्हणतो, कधी घावन म्हणतो, कधी धिरडं म्हणतो, कधी आंबोळी म्हणतो, कधी डोसा म्हणतो. आम्ही काही म्हणू, रेसिपी हीच. चला या लवकर गरम गरम खायला. दुसराही डोसा माझा झाला, माझा एक खाऊन झाला, मी नंतर खाते परत. या बरं, गार करून खाणार आहे काय? चहा करू ना गं? चला मस्त चहा पिऊया. अजून तर काय आमचे बाकीचे मेंबर काय खाली यायला तयार नाहीत की अजूनही. नाश्ता करायला बाकीचे मेंबर काय खाली येणार. ती आता भांडी नंतर मीच विसरून टाकते.
बर.
अगं तुला गंमत सांगायची म्हणजे ते भुशी डॅममध्ये झालं का नाही परवा लोणावळ्याला, ते ना तसं खूप कॉमन आहे बरं का.
हां. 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 होय.
का माहिती आहे का, आम्ही सुश्रुत लहान असताना जवळजवळ आम्ही ते पाटील काका नव्हते काय यांच्यासोबत असायचे बघ नेहमी, ते पाटील काका त्यांची दर नाही, आम्ही गेलो होतो श्रीशैलला.
हं. हं. होय. दरवर्षी होतेच ते. हं.
आणि श्रीशैलला ती कृष्णा नदी आहे ना, तिला पाताळगंगा म्हणतात, कारण की कृष्णा नदीचा ती सागरात मिळत नाही, समुद्रात मिळत नाही, म्हणजे तिचा हे कुठे कळत नाही काय कशात मिळते शेवटी, तर तिला म्हणून ती पाताळात जाते म्हणे श्रीशैलच्या तिथं कुठंतरी, आणि म्हणून तिला तिथं पाताळगंगा म्हणतात.
हां. हं. हं.
तर आम्ही गेलो होतो, सुश्रुत लहान होता तेव्हा, जवळजवळ एक बस भरून आम्ही सगळेजण गेलो होतो.
हां.
किती 7-8 फॅमिली होत्या, त्यांची मुलं वगैरे असे आम्ही. आणि गंमत सांगते तुला, सरळ सरळ तेव्हा नदी कोरडी होती ग.
हां.
आणि मग तेव्हा कसं होतं की एक बसच घेऊन गेलो होतो आम्ही सगळेजण.
होय.
मग त्या बसमध्ये आचारी होता, सगळे होतं. मग तो काय आचारी म्हणला की इथं नदीकाठेला खूप जागा मस्त आहे नदीच्या, आणि नदी नव्हतीच ग तिथं, सगळं कोरडंच होतं.
हं. हां.
म्हणून त्यानं गाडी पण तिथंच घातला, कारण अनेक लोकांच्या गाड्या होत्या तिथं, म्हणजे बस पण होत्या, गाड्या पण होत्या, म्हणजे नदीतच पात्रातच गाडी घातली त्यानं.
हं. हं.
वाळू होती सगळी.
हां.
मग सगळेजण आंघोळीला उतरले, काय थोडं थोडं पाणी होतं सगळीकडं.
हां.
मग सगळेजण तिथं आंघोळीला गेले, कपडे वाळत घातले, कारण मस्त वाटलं ना.
हां.
मोठे मोठे पत्थर, म्हणजे त्याला कातळ म्हणतात, कातळ
हां.
म्हणजे नदीतले जे मोठे मोठे पत्थर असतात ना त्याला कातळ म्हणतात. त्या कातळावर मस्तपैकी सगळ्यांनी कपडे वाळत घातले आणि तिथल्या तिथं मुलांनी डुबक्या मारल्या, सगळं झालं, मजा केली.
हां. हां.
आणि मी जेव्हा कपडे धुवत होते की नाही, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की माझ्या पायाला पूर्वी पाणी लागलं नाही, नंतर माझ्या पायाचे घोटे बुडले, नंतर माझ्या घोट्याच्या वर पाणी आलं. मी सगळ्यांना म्हणायला लागले, अरे पाणी आलंय, पाणी आलंय. तर सगळे काय म्हटले माहितीये का, की असं साईडनं आलं पाणी, साईडनं आलं असेल पाणी, आता आपण खेळायला लागलोय त्यामुळे तो पाणी आलं असेल, असं सगळेजण म्हणायला लागले बरं का.
हं.
आणि नंतर मी जरा आजूबाजूला बघितलं तर माझ्या लक्षात आलं की सगळीकडचंच पाणी वाढायला लागलंय. आणि तरी आमच्या काही डोक्यात आलं नाही बरं का. मी ह्यांना काय म्हटलं, अहो आपण आलो तेव्हा अजिबात पाणी नव्हतं बघा, आपला काय पायगुण काय का, तेव्हा डोकं नव्हतं काय नव्हतं, आणि पाणी आलं बघा सगळ्यांना, आंघोळीला पाणी आलं, कपडे धुवायला पाणी आलं, पोरं खेळायला चालू झाली आणि ते पाणी वाढायला लागलं गं तेवढ्या वेळात. जवळजवळ तुला सांगते माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आलं. आणि मग माझ्या लक्षात आलं हे काहीतरी वेगळं आहे.
हं.
मी यांना म्हटलं, अहो हे काहीतरी वेगळं आहे, पाणी वाढायला लागलंय.
हां.
मग सगळ्यांच्याच ते लक्षात आलं, सगळेजण पटापट पटापट आम्ही बाहेर आलो.
हं.
त्या ST वाल्याला सांगितलं, ST करून गेलो होतो ना आम्ही प्रायव्हेट, त्याला म्हटलं असं असं पाणी वाढायलंय.
हां. हां.
त्यानं भराभर भराभर सगळ्या लोकांनी त्या पात्रातल्या गाड्या बाहेर काढल्या.
हां.
सगळ्यांनी पात्रात नेऊन गाड्या लावल्या होत्या, छोट्या गाड्या होत्या पूर्वी, काही छोट्या गाड्या फार नव्हत्या सोड, पण सगळ्यांच्या अशा या टुरिस्ट गाड्याच की.
होय. हं.
आणि पूर्वी ते ST बस भाड्याने करून न्यायची पद्धत होती ना सगळ्यांनी यात्रेला जाताना.
होय.
सगळ्यांनी गाड्या पटापट पटापट बाहेर काढल्या, आम्ही बाहेर आलो सगळेजण आणि त्या पात्राच्या अगदी मध्ये गेलो होतो, प्रचंड मोठं पात्र, पात्राच्या मध्ये गेलेलो आम्ही.
हां.
बाहेर येईपर्यंत तुला सांगते किनाऱ्याला लागेपर्यंत, आणि किनाऱ्याला तिथं पायऱ्या होत्या, त्या पायऱ्यातनं असं घाटासारखं होतं, तिथनं वर येईपर्यंत तुला सांगते असं.
हं.
नंतर असं आम्ही मागं वळून बघितलं तर पूर्ण भरलं होतं तोपर्यंत. म्हणजे 15 मिनिटाच्या ह्याच्यात, म्हणजे आम्ही निर्णय घेऊन तिथून बाहेर येऊन चालत येऊन म्हातारे कोतारे लहान पोरं सगळी काखेत घालून सगळं कपडे वाळत घातलेले कातळावरती ते सगळे घडी करून आणून, एवढा सिरियसनेस नव्हता. पण जेव्हा मागं आलो, पायऱ्यांवरती चढलो आणि मागं बघितलं तर तेव्हा सगळं पात्र भरलं होतं.
मग?
म्हणजे सेम पण. आणि मग घाबरलो आम्ही सगळे. वर आलो, सगळ्या गाड्या तोपर्यंत बाहेर निघाल्या होत्या. आणि नंतर लक्षात आलं जेव्हा वर आलो पूर्ण, पुन्हा खाल्लं प्यालं सगळं झालं आणि पुन्हा जेव्हा बघितलं तेव्हा ते पात्र पूर्ण भरलं होतं, जिथं गाड्या होत्या ते सुद्धा पूर्ण भरलं होतं.
हं. होय.
म्हणजे हे अनुभव मला ना काल आमच्या सुश्रुतला आठवला, कारण की ते एकतर गंगा नदीमध्ये हरिद्वारला गाड्या वाहून गेलेत की, तिथं सुद्धा सुखी नदी म्हणून एक आहे म्हणे, की वाळलेलीच असते म्हणे सदा ती नदी, म्हणून त्याला सुखी नदी म्हणतात.
हं. होय. हं.
त्या सुखी नदीमध्ये गाड्या लावलेल्या 9 गाड्या वाहून गेल्या मोठ्या मोठ्या.
होय.
हां, ते नाही, ते अजून व्हायचं आहे ना. इकडेच ठेव, इकडेच ठेव, हे ह्याच्यावरच ठेव. म्हणजे सुकी नदीला एवढं पाणी आलं की गाड्या 9 गाड्या वाहून गेल्या.
हम्म.
हे बघितलं होतं मी परवा दिवशीच. त्याच्यानंतर हा भुशी डॅमचा, आणि माझ्या लक्षात आलं हे दोनही प्रसंग अनुभवलेले आहेत आम्ही.
हो.
काल आमच्या मुलाच्या लक्षात आलं, तर म्हटलं आई अगं हे असं झालं होतं.
हो.
म्हटलं होय रे.
हम्म.
आणि अक्षरशः तुला सांगते एवढं चर्र झालं, कारण की कसं होतंय म्हणजे पात्रामध्ये सगळेजण जाऊन पाण्यात गाड्या लावतात, कारण की कसं पात्रात पाणीच नव्हतं म्हणून सगळ्यांनी नेऊन गाड्या लावल्या.
हम्म. लक्षात बरोबर आहे की हो.
जरा साबण लावतेस काय? हे काढूनच टाक साबण, कारण की हे तेलकट झाले. त्यामुळे म्हणजे पात्रातल्या गाड्या कशा पाण्यात वाहून जातात हेही बघितलं आम्ही आणि हेही अनुभवलं.
ते हम्म.
आणि पाणी कसं वाढत जात आहे तेही अनुभवलं गं. म्हणजे जबरदस्त. म्हणजे मला आत्ता अंगावर काटा आला, त्यावेळेला काहीच वाटलं नाही.
आठवलं. होय.
पण काल मी सगळ्या या गोष्टी जेव्हा बघितल्या, कोण आहे, काल मी जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या ना त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की हे किती भयानक अनुभवलेलं आहे आम्ही.
हम्म.
आणि तुमची वय तरुण आहेत, जरा सांभाळून राहत जावा.
हम्म.
कळत नाही का तेव्हा पुरुषांना तर अजिबात कळत नाही, कुणालाच कळत नाही.
होय.
आणि मला असं वाटतं ना काही वेळेला ती वेळ पण वाईटच लागते, वेळ वाईट लागते,
वेळ असते हो ती. शेवटी वेळेवर आहे, नशिबावर आहे.
वेळ वाईट लागते. म्हणजे मला असं जाणवलं की काल तो मी सगळं ते सारखा एक
त्याच्यामध्ये वाहून गेलेले काही काहींचा अजून म्हणजे नशिबात जीवन होतं म्हणून ते वाचले.
ते एक ती पोरगी वाचली बघ, तिला त्यांनी आर्टिफिशियल ब्रिदिंग दिल्यावर एक पोरगी ती वाचली की म्हणजे.
होय.
हां, आले आले आले, एक मिनिट.